खूप रस्ता आहे मंडळी, मजा येते ना.
एक नंबर, विशेष गंभीर आहे डायरेक्ट.
गंभीर आहे.
विशेष गंभीर आहे.
कधी पाहू राहिले गाडी, कधी पाहू राहिले.
राम राम मंडळी, कसं चाललंय? बरं चाललंय ना? तर बरंच चालू द्या. तर मंडळी, मागचा ब्लॉग तुम्ही जर बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला माहिती आहे तुमची ही Rowdy Mandali आलेली आहे तरी कुठे. तर आपली ही मंडळी आहे तर संभाजीनगरमध्ये आणि आत्ता मागच्या ब्लॉगमध्ये आपण जाऊन आलेलो आहोत वर्ल्ड हेरिटेज साईट अजिंठा लेणी बघण्यासाठी. तिथल्या त्या चित्रकला बघून जो आश्चर्यचकित आणि मनाला विचार करणाऱ्या लावणाऱ्या गोष्टी बघून होतात की नाही, तोच आमची जी पुढची जर्नी आहे ती आहे एक रहस्यमय ठिकाण आणि त्या ठिकाणावरती आपली ही स्वारी निघालेली आहे मंडळी. चला तर मग तुमच्या ह्या रावडी मंडळींबरोबर बघूया आहे तरी काय हे रहस्यमय ठिकाण आणि याचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करूया. चला.
आजची राईड जवळपास ही 2-3 तासाची आणि परत नंतर मग आपल्याला नाशिकच्या दिशेनेही निघायचं आहे मंडळी. थांबेल रेडी नाही भाऊ, भाऊ फुल फॉर्म मध्ये. रिक्षावाले, they are the best riders. यांच्यापेक्षा भारी रायडर कोणी नाहीये.
झालं.
बसलं ना व्यवस्थित सर्व काही? <laughs> किती खर्च आला एजे भाऊ जवळपास?
खर्च काही नाही, छोटासाच आहे. हे बघ, तुम्ही जर बाहेर निघाले टूरला वगैरे, छोट्या मोठ्या गोष्टी घडत राहणार आहे.
ओके,
त्यातलं मोठ्या गोष्टी घडायची तुम्ही घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे. आम्ही फक्त कधी कधी होत.
छोट्या मोठ्या घडत राहणार. छोट्या मोठ्या घडल्या नाही तर मग त्या राईडला मजा काय? चाललंय फक्त जायचं आणि यायचं. त्या छोट्या मोठ्या गोष्टी काय.
बरोबर बरोबर आहे.
<laughs>
गाडी रेडी झाली आपल्या एजे भाऊंची, जी तुम्ही जर मागचा ब्लॉग बघितला नसेल तर तो जाऊन नक्की बघा. आमच्या एजे भाऊंनी काय का कार्यक्रम केलाय तो तुम्हाला कळेलच. त्यामुळे आपण इथं फिटिंग करायला आलो होतो आणि हे नवीन गाडी शिकताय, त्यामुळे आपल्याला सावधरित्या गाडी चालवावं लागेल. आपले एजे भाऊ पुन्हा एकदा आलेले आहेत त्यांच्या मूळ रूपात, त्यांची गाडी पण मूळ रूपात आलेली आहे. पहिले त्या गाडीचा कलर थोडासा चेहरा खराब झाला होता तिचा. नाश्त्यासाठी मंडळी थांबताय पण काय भेटेना. पुन्हा एकदा हिडमोड झालेला आहे मंडळींचा. मंडळींना वाटलं की नाश्ता मिळेल पण नाही, नाश्ता नव्हता. पुन्हा चाललेलो आहे आम्ही आपल्या हायवेच्या दिशेने. ही राईड सुरुवातच 3 पंचरांनी झाली होती आणि आता सकाळपासून आम्हाला एक चांगलं जालनामध्ये एक भेंडी यार नाश्त्यासाठी हॉटेल मिळत नाही चांगलं. काय विषय.
चालेल, बोर्ड लावलाय पण हॉटेलच नाहीये. <laughs> ओ शपथ यार, काय चाललंय काय कळना यार. <laughs> देवाची पण इच्छा नाही काय आज पोरांना आहे ना बिना नाश्त्याच देव परीक्षा बघतोय. लवकर उठती नाही ना सकाळी, लवकर न उठण्याचा परिणाम. हॉटेल पुन्हा एकदा नाश्ता.
किती जावर दिली सर?
ॲव्हरेज काय 10 12 15 काय रे, इथे पण नाहीये आज काही नाश्ता मला वाटतंय नाही भेटत आपल्याला. तर मंडळी असा डिसिजन झालाय आमचा की नाश्ता काय आमच्या नशिबात नाहीये, त्यामुळे सरळ स्किप करून सरळ जेवण करायचं आमचा हिशोब आहे. आणि आम्ही आता सरळ करणार आहोत जेवण करणार आहोत. नाश्ता वगैरे 12 वाजता कधी नाश्ता करतात का मला कळत नाही आहे पोरांना. त्यामुळे पोरांनी खरं खरं डिसिजन घेतलेला आहे, चांगला डिसिजन घेतलेला आहे पोरांनी. चला मंडळी, मस्त रोड आलेला आहे, एकदम छान असं सुंदर घाट आहे. घाट होता, जास्त मोठा नव्हता, संपला येतो आता. आणि आता आपण निघालेलो आहे सरळ रस्त्यानं. काय रे समजा ना कुठं टर्न घ्या. मिळालं आहे चांगलं हॉटेल, सरते शेवटी हॉटेल श्रीराम मिळालेलं आहे मंडळी.
ऑन रेकॉर्ड हा समोर झालेलं आहे ना गोष्टी.
नाही नाही काही संबंध नाही, खोटं आपण होतो ना चार ते कार्यकर्ते सगळं हॉटेल हे आहे ना, काय म्हणते त्याला, साक्षीदार आहे अख्खं हॉटेल.
तुला खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे आज डिसाईड झाला सध्या की आपल्याला वाजले आता सध्या 1:30. आपण आपल्याला जायचं lonar अजून जवळपास 40-50 किलोमीटर जायचे आपल्याला आणि तिकडून आपल्याला जाऊन एक्सप्लोर करायचं 1-2 तास. त्याच्यानंतर आपल्याला रिटर्न जायचं 150 किलोमीटर.
ओके.
150 किलोमीटरपर्यंत पोहोचणार आम्ही, आमचं टार्गेट आहे. योगेश बाबा ते सक्सेस होऊ शकत नाही
जर सक्सेस झालं तर आज संध्याकाळी एक छान रिसॉर्ट मध्ये थांबण्याची सोय.
तर आज संध्याकाळी उद्या दुपारपर्यंत थांबायचे.
आज संध्याकाळी थांबायला म्हणजे उद्या दुपारपर्यंत होणारच ना, दुपारपर्यंत थांबण्याची व्यवस्था पूर्णपणे योगेश तर्फे होणार आहे.
हां, स्विमिंग पूल, जिथं स्विमिंग पूल असेल वगैरे असं.
जर समजा नाही तर पुढचे या सगळ्यांची मिळून यांनी जो रिसॉर्ट बुक करणार आहे माझी पार्टी नाही.
आयुष्यभराचा म्हण ना खर्च, आयुष्यभराचा खर्च करून
<laughs> आयुष्यभराचा खर्च
मला वाटलंच खर्च पण तरी थोडा अडवलं.
अडवलं, आयुष्यभराचं म्हणायचं होतं, वाचलं मध्येच. आपण जरा पेट्रोल टाकून घेऊ गाडीमध्ये. एजे भाऊंचा काही विषय नाही, एजे भाऊंचं म्हणणं आहे डायरेक्ट घरापर्यंत जाईल गाडी. तसं आपल्या बुलेटचं आणि अपाचेचं नाहीये, ह्या दोन गाड्या खूप पितात पेट्रोल.
किती बसेल तुझ्या याच्यात?
400-500चं पेट्रोल बसल.
बसेल.
टन टून टन नाही घ्यायचं सरळ. ओ गँग पब्लिक, काहीतरी मोठा मॅटर झालेला दिसतोय. सगळी पब्लिक एकत्र आलेली दिसतीये. काहीतरी ग्रहण विषय चर्चेला उधाण आलेलं दिसतंय त्यांच्या. आणि आपले ही छोटीशी रायडर फॉर्म करत आमच्या पुढे निघालेले, पण त्यांना आपण मागे टाकून पुढे जायचंय. स्पीड ब्रेकरवरून जरा जास्त जोरात गेलो की गाडी डायरेक्ट पुढून वर उडवते, उड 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 उडती. त्याच्यामुळे विषय गंभीर होतोय. आणि हे टेबल शीट यांचा नंबर नोट करा. आणि बघा पोलीस काका काही होतंय का, त्यांना जरा शिकवलं पाहिजे. तीन तीन सीट घेऊन हिंडते वरतून बुलेटवर. हो बाई रिक्षावाला यो बाबो मोकार फॉर्म मध्ये गाडी चालवतोय ना भाऊ. काहीतरी लईच मोठा विषय गंभीर झालेला दिसतोय. त्यामुळे माणूस जोरात गाडी घेऊन इकडून तिकडून नुसता गप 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 टाय घेऊन गाडी वाडी चालू राहिलाय माणूस. सुपर रोड आहे. वा, आता थोडी मजा येणार मंडळी गाडी चालवायला, बाईक चालवायला. सुपर दोन्ही बाजूंनी झाड आणि मधून आपण असा हा रस्ता कापणार आहोत. गाडीचा स्पीड 104, 199 वर पोहोचलेला आहे. पुन्हा एकदा खाली गेलेला आहे, परंतु पुन्हा एकदा आपण वर जाणार आहोत. 100च्या वर गेलेला आहे स्पीड. गाडी जाते जोर जोरात सुसाट आणि मजा येणार आहे गाडी चालव. वा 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 वा, थोडा ब्रेक घ्या, ब्रेक घ्या, ब्रेक घ्या. हो, सुपर स्ट्रेस आहे मंडळी. हे जे भाऊ कोणाला तरी डोकं लावतंय असं मला वाटतंय.
शूटिंग फिटिंग अगर करने का है तो ऊपर से
तुझे दिवसमान खराब आहे तर रस्ते रस्त्याने चालला काही नाही.
तर मंडळी, समोर तुम्हाला हे जे दिसत आहे ते आहे लोनार सरोवर. हे बुलढाणा जिल्ह्यातील lonar गावात बसलेलं आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे सरोवर उल्कापातामुळे तयार झालेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. सुमारे 50,000 वर्षापूर्वी एका मोठ्या उल्केच्या धडकेमुळे हे सरोवर तयार झालं. ही घटना इतकी शक्तिशाली होती की जमिनीवर एक मोठा खड्डा निर्माण झाला, ज्यालाच आपण आज lonar crater किंवा लोनार सरोवर म्हणून ओळखतो. हे सरोवर ज्वालामुखी जन्य खडकावर तयार झालेलं एकमेव उल्का सरोवर आहे भारतात आणि संपूर्ण आशिया खंडातही यासारखं सरोवर फारच दुर्मिळ आहे. लोनार सरोवराचं पाणी एकाच वेळी खारट आणि अल्काधर्मी म्हणजेच अल्कलाईन आहे. ही एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून खूपच विलक्षण गोष्ट आहे. सरोवराच्या आजूबाजूला प्राचीन मंदिरे, प्राचीन शिलालेख आणि जैवविविधतेने समृद्ध अशी वनराई आहे. येथे अनेक प्रकारचे पक्षी, प्राणी आणि दुर्मिळ वनस्पती आढळतात. पर्यटन आणि वैज्ञानिक दोघांचाही हे आवडतं ठिकाण आहे. अशा प्रकारे लोनार सरोवर हे केवळ एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं ठिकाण आहे. महाराष्ट्राच्या या अद्भुत ठिकाणाला एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
रेडी का? ब्लॉक चालू आहे का?
चालू आहे ना.
रेडी का?
हा.
माझ्या तिकडे नको दाखवू, तिकडे दाखवा.
अरे माझा फोटो काढ.
सर बाजूला शर्ट मध्ये
का बरं लागलं खाली फेकून देईल.
हा, काढला काढला फोटो काढला.
थांब 2 मिनिटं, माझा ब्लॉक चालू आहे.
अच्छा.
काढलंय काढलंय.
रेडी का? मध्ये नको रे, साधे माणसामध्ये नको. निमडा पोडा, निमडा पोडा, ये निमडा पोडा पोडा दडा.
आमच्या संग नाही रे.
मग झालं तू माझा विषय एवढा आहे.
हो मित्रांनो, साधं काम नाही इथं.
55,000 वर्षापूर्वी जर असा आता परत पडला
जवळपास 55,000 वर्षापूर्वी मेट्रो आला होता, तो तिकडून आला होता अशा आकाशामधून असा पडला इथं.
पूर्ण हिस्ट्री सांग.
आणि इथं काय झालं की हे पाणी ना आता जवळपास हे ते जेव्हा सरफेस दाबला गेला ना, त्याच्यामध्ये खाली ना जो पण आपलं म्हणतो ना, जे पण हे असतं क्षार असतं, ते क्षार जमिनीचं क्षार सरफेसला आलं, लेअर दाबले गेले, त्याच्यामुळे जे पाणी आलं ना आजूबाजूचं ते सगळं खारं पाणी आहे.
जमिनीचे लेअर.
हे पाणी जवळपास 7 to 8 times salty than sea. जे पण आपलं सी समुद्राचं पाणी आहे, त्याच्यापेक्षा एवढं जास्त पटीने ते खारं आहे आणि पाणी कधीच कमी झालेलं नाही आतापर्यंत असं बोलतात. आणि हे संशोधन पण 55,000 वर्षापूर्वी कसं झालं हे कसं कळालं असेल तर याच्यावरती बरोबर सारा जगातल्या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी संशोधन केलं आहे. आणि जवळपास आपल्या IIT बॉम्बेने पण 2019मध्ये संशोधन केलं होतं. आणि जिथे जे पण जे मिनरल्स या इथं, तर ते त्यांना लक्षात आले की हे सिमिलर टू आपल्या मूनच्या चंद्राच्या जवळपास सारखे आहे. जे पण तिथला सरफेस आणि याच्यामध्ये जे पण मेट्रॉइड येऊन पडला आहे त्याच्यामध्ये जो त्याच्यामध्ये काय म्हणतात माती, दगड, खडक जे पण ज्याचं मिक्सचर असतं ते सगळं खाली गेलं. त्याच्यावरती त्यांनी ड्रिलिंग करून जे काढलं आहे मटेरियल त्याच्यावरती संशोधन करून कळालं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून एक या पाण्याचा नॅचरली कलर थोडासा असा ग्रीनिश असतो, because of जे पण अल्गी आणि बॅक्टेरिया आहे त्यांचा कलर आहे त्याच्यानुसार तो ग्रीन कलरमध्ये असतो. आणि 2020मध्ये जूनमध्ये हा एक पिंक लेक झाला होता. ते योगेश भाऊ आपल्याला सांगतील की पिंक लेकचं काय विषय, कारण त्यांनी थोडं संशोधन केलं त्याच्यावर. <laughs> पुढं कंटिन्यू करा.
तर मंडळी, जेव्हा हा पिंक झाला होता जूनमध्ये 2020ला, त्याचं कारण असं होतं की नैसर्गिक काही चेंजेस झाले होते आणि याच्यामध्ये जो बॅक्टेरिया असतो तो तो ज्याचा पिंकिशपणा जास्त वाढतो. एक दोन प्रकारचे बॅक्टेरिया असतात, एक ग्रीनवाला आणि पिंकिशवाला. जो पिंकिशवाला जो जास्त खारा असतो त्यावेळेस त्यांचं प्रमाण जास्त वाढलं होतं आणि त्यांचा प्रमाण जास्त वाढल्यामुळे तो पूर्ण लेक जो आहे पिंक झाला होता. त्याचे फोटो तुम्हाला दिसतील याच्यामध्ये. त्यानंतर याच्यावर संशोधन झालं की नक्की का झालं असं, मे बी नेमकी कोविड पण आला होता, मग लोकांना अजून क्युरियोसिटी वाढली की अरे या गोष्टी का होतात निसर्गामध्ये चेंजेस. तर त्याच्यात संशोधन केलं आणि 4-6 महिन्यानंतर आपलेच इंडियाचे शास्त्रज्ञ त्यांनी त्याचं रिझन असं दिलं की या बॅक्टेरिया वाढल्यामुळे हा पिंकिश झाला होता. परत काही दिवसांनी जसं वातावरण चेंज होतं, जसं ऋतू चेंज होतो त्यानुसार ते चेंज झालं आणि मग पुन्हा आता आपण बघतो हे ग्रीनमध्ये दिसतंय. माईट बी फ्युचरमध्ये पण होऊ शकतं.
इकडे आपले या ठिकाणी अंकुश भाऊ आलेले आहे, तमिळनाडूवरून खास त्यांना बोलवलंय हे बघण्यासाठी क्रेटर आपला.
या नमस्कार. <laughs> तर मंडळी बाजू
तर त्यांना एवढं जास्त नॉलेज नाही याच्यातलं, तर ते काहीतरी ट्राय करते सांगायचा असते पण चालेल.
ट्राय कर.
तर आपल्या मित्रांनी आपल्याला सांगितलं त्याच्याप्रमाणे ना, या ज्या लेक आहे सरोवर आहे त्याच्या आजूबाजूने खूप सारे हिंदू मंदिर आहे. आता त्याची मायथॉलॉजीनुसार हा हा तर त्या मंदिरांचं पौराणिक काही महत्व पण आहे आणि काही वेगळं पण रिझन आहे.
हा काहीतरी सांगितलं का वेगळं, हा बरोबर सांगितलं बरोबर.
मे बी काही आपल्या हिंदू धर्माप्रमाणे काही अडवणूक काही त्यांच्या नाही का वेगवेगळ्या भूत वगैरे अशा टाईपमुळं ते मंदिरं बांधले इथं, असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण जे असेल
कारण बाहेरून बाहेरून एखादी वस्तू आली ती धोकादायक असू शकते आपल्याला.
हा त्याच्यामुळे जे असेल ते रिझन असेल, पण ठीक आहे. आणि हे मंदिर आता हे पुन्हा दिसत हे रिझर्व फॉरेस्ट बनवलेलं आहे नंतर. हा म्हणतोय
अशा अशा प्रकारे आपण इथे lonar सरोवरची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालेली आहे मंडळी.
हा थोडक्यात आणि मस्त गोड गोड असं
तर नक्कीच आवडले असेल तर थोडं हा गोड गोड.
तर आपण एक Rowdy मंडळीचं काय तुम्हाला एवढा स्पेस मधला दगड दाखवू राहिले तुम्हाला इथं.
येस, डायरेक्ट
दिसतोय का त्यांना?
<laughs> तुम्हाला त्याच्यामुळे कसं आहे, तुम्ही लोकांना काही हेच नाही.
फक्त तो खाली जाऊन बघावा लागेल, तेवढाच विषय. थोडं आपण खाली जाऊन बघणार आहोत.
त्या लोकांना काही अर्थ वाटत नाही, साधं असं वाटतं त्यांना.
लहान ते खाली ठीक आहे मंडळी, मनावर घेऊ नका तुम्ही.
रूम पण घेऊन
आपण खाली जाणार आहोत, तिथं मंदिरापर्यंत जायचा प्रयत्न करणार आहोत.
बघा काय डेंजर दिसतोय मागं.
आपले एजे भाऊंनी येताच लोकल व्यक्तींना विचारलं की तिथपर्यंत जाऊ कसं शकतो,
लय परिश्रम करून आलो इथपर्यंत मंडळी.
हे बघा घाम निघतोय मंडळी, हे बघा.
त्यांनी परिश्रम करून वरती पावच.
एवढी गाडी चालून आलोय याच्यासाठी व्ह्यू काढायला.
ठीक आहे मंडळी, बिथरले, आता आपण खाली भेटू. जायची गाड. हाच तो काय झाले काय म्हणजे पोरांना आहे ना बधू काय झटके येऊ राहिले काय समजेना. माणूस विसरून गेला, माणूस कोणतरी पाठीमागून वाचला. नंतर पुढे गेलो, आठवलं का तुला?
नंतर लक्षात आलं रे माझ्या. हा म्हटलं त्याला गाडी काय येणार, गाडी काय येणार. नाटके रे, खरंच नव्हतं लक्षात राहिलं माझ्या. म्हणजे मला वाटलं बस, म्हणजे असं ते हेच नाही राहिलं. तू बसला का बरं नाही लगेच?
तुझ्या डोक्यात फरक पडला होता.